गणगण गणात बोते. हॅलो एव्हरीवन, मी अश्विनी मोर्शीकर. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितले होते की माझे मिस्टर सकाळ सकाळी गौरी आगमनाच्या दिवशी बॅचेससाठी मोर्शीकरता निघाले होते. तर ते गेल्यानंतर मग सकाळी सहा वाजता ते गेले असतील जवळपास. तर त्याच्यानंतर मग साडेसहापर्यंत आम्ही फुलं वगैरे तोडण्याचे कामं करून घेतले. आणि तुम्ही बघू शकता पाऊस नुकताच येऊन गेला होता, त्याच्यामुळे सगळं असं ओलसर ओलसर झालेलं होतं. गौरी आगमनाच्या दिवशी तसंही सगळेजण लवकरच उठतात घरी, कारण की भरपूर कामं असतात त्या दिवशी. तर माझी मुलगी एकटीच झोपली होती आतमध्ये, तर तिला बरोबर समजलं की आई उठली, आपल्यापासून जवळ नाही आहे, कारण की त्यांना असा फील येतो बरोबर. तर ती पण उठली, रडली, पण मग लगेच मी खांद्यावर घेतलं तर झोपून गेली. मग झाले सकाळपासून कामं सुरू. तर बाजूला हे पटवारी भवन आहे आमच्या घराच्या बाजूला, तर ते आम्ही भाड्याने घेत असतो दर महालक्ष्मीच्या कार्यक्रमाला, कारण की पावसाचे दिवस असतात तर लोकांचं महाप्रसाद घेताना गैरसोय नको व्हायला म्हणून आम्ही असा हॉल केलेला आहे. आणि यंदाच्या महाप्रसादामध्ये बुंदीचा बेत होता, त्यामुळेच मला हा हॉल सकाळी सकाळी आचारी लोकांना ओपन करून द्यायचा होता, कारण की बुंदी ही एक दिवस अगोदर केल्या जाते, सो that ती पाकामध्ये छानशी मुरेल आणि दुसऱ्या दिवशी मग त्याची छानशी चव येणार म्हणून. तर त्याच्यासाठी मी हा हॉल वगैरे ओपन करून दिला आणि आले घरी. घरी आल्यानंतर आम्ही चहा ब्रेड जे पण होतं आपलं थोडंसं ते खाऊन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी पटापट आंघोळा वगैरे करून लागले कामाला. पण माझं झालं असं होतं की घरी गणपतीच्या गडबडीमुळे माझं क्लीनअप, फेशियल किंवा घरची कोणतीच होम रेमेडी काहीच केल्या नव्हती गेली, त्याच्यामुळे मग मी इथे सॅचेट्स घेऊन आली होती. आणि याचा पण रिझल्ट फार छान येतो. एखाद्या वेळेस मी याचं ट्युटोरियल तुम्हाला नक्की दाखवेल की इमर्जन्सीमध्ये तुम्ही कशा प्रकारे घरच्या घरी क्लीनअप करू शकता. आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी माझा ग्लो बघाल नक्कीच, खूप छान असा ग्लो आला होता. तर तेच मी इथे क्लीनअप वगैरे करून घेतलं. नंतर मी पण छान आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली आणि मग झाल्या होत्या आमच्या घरच्या गौरी आगमनाच्या तयाऱ्या सुरू. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले हे जे आताच्या हातामध्ये दिसतंय ना तुम्हाला, ही पोटलीमध्ये आहेत आमच्या घरच्या पारंपरिक ज्या पायल्या म्हणतात ना महालक्ष्मीच्या, जे म्हणजे बॉडी असतं, धड असतं, त्याला पायल्या म्हणतात. हे बघू शकता तुम्ही, या पायल्या आहेत. तर ह्याच आम्ही काढून आणल्या आणि छानपैकी पॅक करून ठेवत असतो वर्षभर. त्यानंतर धुवून घेतल्या स्वच्छ.
आणि पैकी.
महालक्ष्मी मातेंचं आगमन ज्या दिवशी असतं त्या दिवशी अशा प्रकारचे मापं ओलांडून त्या आपल्या घरी येणार असतात. तर आम्ही इथे तांदूळाची मापं तयार केली होती. तर त्याच्यासाठी मागल्या वर्षी आम्ही मातीचं भांडं वापरलं होतं, पण यावर्षी विचार केला की पितळाची जी छान दोन सेम आकाराची कलश आहेत आपल्या घरी तेच वापरूया. आजींनी खूप छान अशी घासून दिली, त्याच्यानंतर आत्यांनी छानपैकी ती भरली आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलं आणि खूप सुंदर असं ते डेकोरेशन झालं. तुम्हाला दाखवते मी अगदी सोप्या पद्धतीने, अगदी पाच ते दहा मिनिटात. म्हणजे तुमच्या मनात जर इच्छा असेल ना कोणतीही गोष्ट करायची तर तुम्ही घरच्या घरी जुगाड वगैरे काहीही करून छान असं त्याचं आउटपुट निघू शकतं. आमच्या घरच्या अंगणामध्ये छान अशी गुलाबाची आणि जास्वंदाची फुले आहेत, तीच मी इथे वापरली. मस्तपैकी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या, त्या छान स्प्रिंकल केल्या. त्यानंतर जास्वंदाची जी गोंडस अशी झपकेदार फुलं आहेत त्यांनी छानपैकी दोन्ही मापं कव्हर करून घेतली. खूप सुंदर असा लुक आला होता आणि बघू शकता तुम्ही किती छान असा दिसत होता. आणि महालक्ष्मी माता तर खुशच झाली असेल असं छानसं माप बघून. आणि त्यानंतर गणपती बाप्पाचा कलश वेगळा असतो जो दहा दिवस चालतो, त्या व्यतिरिक्त सुद्धा महालक्ष्मी मातांचा वेगळा कलश मांडावा लागतो म्हणजे नारळवाला. तर तेच इथे आता त्यालाच धागा गुंडताना तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर जेव्हा पण महालक्ष्मी मातेचं आगमन असतं ना त्या दिवशी अगदी वेळेवर हळदी आणि कुंकवाचं पाणी तयार करायचं असतं आणि ते अशा प्रकारे त्याचा सडा टाकायचा असतो त्या मार्गावर जिथनं महालक्ष्मी मातांना आपण घरात आणणार आहोत. त्यानंतर पावलं सुद्धा काढायची असतात. मागल्या वर्षी मी हाताची ठसे दिली होती खूप सुंदर अशी हळदी कुंकवाची, यावेळेस माझ्याच्याने पॉसिबल नाही झाले म्हणून यांनी पटापट मग वेळ होत होता म्हणून रांगोळीमधनंच ठसे काढून घेतले आणि त्याला हळदी कुंकू आणि फूल वगैरे वाहून दिले, दिवे वगैरे लावून घेतले आणि बाहेर प्रज्ञा छान अशी रांगोळी काढत होती. पण इतकी जास्त हवा होती ना की ती कंटिन्यू रांगोळी उडत होती, म्हणून मी आयडिया लावली, बाजूला कुंडी ठेवली आणि त्यावर गौरी आवाहन असं नाव लिहून घेतलं, तरीही रांगोळी थोडीफार उडतच होती. त्यानंतर माप आणली इकडे बाहेर जेव्हा आम्हाला अगदी एंट्री करायची होती त्यावेळेला, आणि आर्टिफिशियलच झेंडूच्या फुलांची जी माळ होती ती त्याला छान गुंडाळून दिली आणि खूप सुंदर असा सुरेख असा लुक आला. माझ्या मोबाईलची क्वालिटी एवढी हाय नसल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल, पण एवढा रिअलमध्ये एवढं छान वाटत होतं डोळ्यांना ते बघून. आणि मस्त अगरबत्त्यांचा सुगंध दरवळत होता घरामध्ये, दिवे लावले होते आम्ही, बाहेर नाही लावले कारण की हवा खूप जास्त होती. पण गौरी आगमनाच्या वेळेला खरंच खूप खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी असेल किंवा ज्यांनी हा फील घेतला असेल ना ते लोकं त्यांना विचारा तुम्ही, ते सांगतील तुम्हाला की खूपच अद्भुत असा एक्सपिरियन्स असतो. त्यानंतर छानपैकी मापं वगैरे ओलांडली आणि फुलांचा सुंदर असा वर्षाव करत आम्ही महालक्ष्मी मातेला त्यांच्या स्थापनेच्या जागी नेलं. तर नेताना माझ्या आईजवळ महालक्ष्मी आहेत ना, तर माझ्या आईला असं म्हणायचं असतं की कोण येत आहे, मग बाकी ज्या लेडीज आहेत आईच्या मागे त्या म्हणतात की महालक्ष्मी येत आहे, असं कंटिन्यू म्हणत जायचं असतं. आणि ज्यावेळा आपण स्थापनेच्या जागी ठेवणार असतो महालक्ष्मींना तेव्हा आई म्हणते कोण आलं, तर बाकीच्या लेडीज म्हणतात महालक्ष्मी आल्या, महालक्ष्मी आल्या. आणि अशा प्रकारे गर्जना करत त्यांचं आम्ही घरामध्ये आगमन केलं आणि खूप भारी वाटलं की चला यावर्षीच्या पण खूप सुंदर असं आगमन झालेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटलं. इथे आल्यानंतर मग सगळ्यात पहिले कलश मांडणी करायला घेतली. तर कलशाची मांडणी पण करताना तिथे एकदम षोडशोपचारे जशा प्रकारे आपण कलश मांडणी करत असतो तशा प्रकारे मी पाच वेळा हातामधनं तांदूळ सोडली. आणि काकू होत्या बाजूला, सीमा काकू, त्यांच्या घरी पंडितच लोकं आहेत तर त्या एकदम व्यवस्थित सांगतात म्हणून त्यांचं मी सगळं ऐकते. तर त्यांनी मला एकदम पद्धतशीरपणे सांगितलं की कशा प्रकारे कलश मांडणी कशी करायची म्हणून, कारण की माझं पण एक शिकण्याचंच वय आहे, मला जशा जशा नवीन नवीन गोष्टी माहीत पडतात तशा तशा मी शिकत जाते. माझं असं बिलकुल नाही आहे की तुम्ही मला सांगू नका, मला सगळं येतं, तर मी ऐकायला तयार असते म्हणून मला भरपूर लोकं सांगतात. तर अशी मेंटॅलिटी आपली असू द्यायची की कोणी आपल्याला सांगू शकलं पाहिजे काही नवीन गोष्टी सांगताना किंवा आपलं कुठं चुकत असलं तर. मी पण नेहमी तुम्हाला व्लॉग्समध्ये माझ्या म्हणत राहते की मला कुठे तुम्हाला असं जर वाटत असेल की सजेशन द्यावं किंवा हिचं काहीतरी चुकतंय तर तुम्ही सांगत चला, कारण की याचा मी कंटेंट क्रिएशन करते याचा मिनिंग हा नाही आहे की मला सगळं बरोबरच येतं. मी पण तुमच्यासारखी एक आहे, तुमच्यातलीच एक आहे, तर मला पण असं काही चुकलं वगैरे माझं सांगत चला. त्यानंतर कलशाची छानपैकी मांडणी केली, जे आपण त्याच्या आतमध्ये गोष्टी टाकायच्या असतात. कुठे कुठे काही क्लिप्स नाही आहे, त्याचा मिनिंग हा नाही आहे की काही प्रोसिजर सुटल्या म्हणून.
प्रोसिजर वगैरे सगळ्याच केल्या. ॲक्च्युली झालं असं, यूट्यूब रेशोमध्ये शूट करायचं होतं, त्याच्यामुळे मी प्रज्ञाला सांगत होती, कधी ती उभाच व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकत होती, कदा माझा भाऊच उभा रेकॉर्ड करून टाकत होता व्हिडिओ. मग ते सांगणं याच्यामध्ये वगैरे काही क्लिप्स वगैरे मिस झालेल्या थोडा. तर कलश वगैरे मांडणी केल्यानंतर छानपैकी नारळ वगैरे त्याची पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतरचा जो पार्ट होता तो म्हणजे महालक्ष्मी मातेच्या बाजूला एक विडा ठेवायचा असतो गणपती बाप्पांचा. तर इथे मी तेच मांडणी तुम्हाला करताना दिसत आहे. गणपती बाप्पाच्या सुपारीची पण छानशी मांडणी वगैरे करून घेतली. गणपती बाप्पांना लाल फूल आवडतं म्हणून जास्वंदाचं लाल फूल वाहून दिलं. त्यानंतरची जी मेन प्रोसेस होती ती होती महालक्ष्मी मातेला बसवण्याची. तर ज्येष्ठा कनिष्ठा अशा गौराई असतात, म्हणजे एक मोठी असते आणि एक लहान असते, अशा ह्या दोघी बहिणी असतात. तर लहान महालक्ष्मीचं असं असतं की त्यांना पहिले बसवावं लागतं, म्हणजे जेव्हा आपण स्थापना करतो तर पहिले लहान महालक्ष्मीची स्थापना करावी लागते. आणि तुम्हाला आम्ही दिसत आहे इकडल्या साईडनं आमच्या लहान महालक्ष्मी असतात, त्याच्यामुळे आम्ही पहिले हळद कुंकू वाहिलं, त्याच्यावर छानपैकी महालक्ष्मीची पायली म्हणजेच धळ ठेवलं, आणि नाहीतर ह्या महालक्ष्मी रुसतात सुद्धा. आणि एकदा असंच झालं होतं, ॲक्च्युली आम्ही त्यांनाच घेणार होतो, पहिले त्यांनाच ठेवत असतो दरवर्षी, फक्त काही कारणास्तव डिस्कशन मोठ्या महालक्ष्मीवर करण्यात आलं की असं ठेवू का तसं का, थोडं पुढे मागे. तर एवढ्या रुसल्या की त्यांनी चक्क सव्वा तास घेतला होता बसण्यासाठी. बापरे बाप, तेव्हापासून तर आम्ही बिलकुल नावही काढत नाही. मोठ्या महालक्ष्मी बिचाऱ्या साध्या सुध्या आपल्या वीस पंचवीस मिनिटामध्ये मस्तपैकी छान अशा रेडी होऊन जातात. छोट्या महालक्ष्मींचं थोडंसं असतं, त्या रुसतात. इथे तुम्हाला मी महालक्ष्मींच्या पायल्यामध्ये साडी टाकताना दिसत आहे. तर ह्या सगळ्या साड्या कोऱ्या आहेत, म्हणजे ज्या ज्या लोकांना ओटी भरायची असते ते लोक आदल्याच दिवशी आम्हाला आणून देतात साड्या, कारण की त्यांची अशी इच्छा असते की महालक्ष्मीच्या अंगावरती साडी चढावी. म्हणून मग आम्ही काय करतो ना, प्रत्येक साडी तर आपण अंगावर नाही टाकू शकत, तर ज्यांनी सगळ्यात आधी सांगितलं असते त्याची साडी राहते सगळ्यात वरून. तर आणि ज्या बाकीचे भक्त आणून देतात ना साडी, तर त्यांची साडी आम्ही आतून टाकतो, म्हणजे महालक्ष्मींना नेसवली असाच त्याचा मिनिंग होतो आणि त्याच्यामुळे एक जे स्टेबिलिटी पण येते त्या पायलीला. त्याच्यामुळे मा मी असं प्रोसेस सुरू केली आहे. आधी आम्ही साईडलाच ठेवत होतो, पण मी काय करते ना, त्यांना पण बरं वाटतं ज्यांनी साड्या आणल्या की हां महालक्ष्मी मातेचा एक टच त्याला झालेला आहे बा, असा काहीसा फील येतो. म्हणून आम्ही तीन जोड आले होते, तर ते तीन आतमध्ये टाकले आणि एक वरूनचा जोड होता. आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसादा दिवशी पण एका काकूंनी ओटी भरली, तर तो पाचवा जोड होता, तो आम्ही मग समोरच ठेवला ना, कारण की एकदा बसल्यावर तर मग काही करता येणार नाही. आणि मग पटकन साडी घेतली जी महालक्ष्मी मातेला घालायची होती. थोडी ब्लाऊजच्या शेडनुसार आम्ही साड्या चूज केल्या की कोणती घ्यायची म्हणून. दोन साड्या ज्या आल्या त्यांच्या इकडून, जशा आल्या ज्या आल्या त्या आम्ही घेतो, कारण की हे जे दोन कलर आहेत ना यावर्षीचे, हे सेम कलर रिपीट झाले परत. अगदी दोन तीन वर्षा अगोदर आम्ही ह्याच कॉम्बिनेशनच्या साड्या महालक्ष्मींना घातल्या होत्या. पण तुम्हाला सांगते ना, हे आपल्या हातीच नाही आहे. ज्या मुलीनी म्हणजे सिद्धी नावाची मुलगी होती तिने ह्या साड्या चढवल्या, तर तिने ह्या साड्या तिला माहिती पण नव्हतं की कोणत्या आणायच्या आहे, काय आणायच्या आहे. महालक्ष्मी माताच तुम्हाला अशी बुद्धी देते की मला ह्या ह्या साड्या पाहिजे. त्यांना जसं हवं असेल, जे हवं असेल ते आपल्याकडून त्या करून घेतात. म्हणजे त्यांना हे कलर मे बी आवडले असतील खूप जास्त, म्हणून त्यांनी रिपीटमध्ये हे कलर वेअर केले. आणि असो, तर त्याच्यामुळे मला थोडंसं वाटत होतं की कलर सेम झाले, कलर सेम झाले ॲक्च्युअलमध्ये, बट ठीक आहे ना, त्यांना जे आवडते ते होऊ द्या. नंतर मग महालक्ष्मी माता बसवायला घेतल्या आणि माझी आई बिचारी म्हणत होती की तुम्ही व्हिडिओ शूट करता आणि मी दिसतच नाही या व्हिडिओत, लोकं म्हणतील की मी कामं नाही करत का. पण मी तिला म्हटलं बाई, घरच्या बाईला सगळ्यात जास्त कामं असतात, तर असा प्रश्न तर कोणी विचारायलाच हवा नको की का काम नाही करत आहे का, दिसत नाही आहे. ॲक्च्युली माझ्या आईला महालक्ष्मी माता बसवायचं जे असते ना, तिथं खूपच भीती वाटते की धक्का वगैरे लागला तर कसं होईन, काय होईन. तर ती इकडे येतच नाही. ती बाकीचं पूर्ण किचन, बाहेर आमंत्रण देणे किंवा जे पण आचारी लोकांना हवं असेल ते सगळं असं सगळं सांभाळते, पण इकडे नाही येत ती, बिलकुलच येत नाही. त्यानंतर माझी आत्या, मी, प्रज्ञा आणि सीमा काकू आम्ही सगळ्यांनी मिळून महालक्ष्मी मातांना छानसं बसवलं. आणि हे जे मुखवटा बसवण्याचं काम असतं, एकदम डेलिकेट काम असतं, तर हे काम माझ्याकडे असतं नेहमी. तर छानपैकी आम्ही मुखवटा वगैरे बसवून घेतला आणि त्याच्यानंतर ज्वेलरी वगैरे घातली आणि छोट्या महालक्ष्मींना सगळ्यात आधी रेडी केलं. त्या रेडी झाल्यानंतर मग मोठ्या महालक्ष्मींना रेडी करायला घेतलं. तर सेम प्रोसिजर तिथे पण रिपीट झाली. त्यांची पायरी जिथं ठेवायची असते, जी त्यांची जागा आहे ती त्या जागेची आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि पटपट महालक्ष्मी बसवायला घेतली. छोटी महालक्ष्मी तर अगदी वीस मिनिटातच रेडी झाली. आणि त्यांची मान जेव्हा आपण सेट करतो, म्हणजे जो मुखवटा ठेवतो, तर तुम्ही बघू शकता लिटरली मी असा उचलला आणि एका स्वाईपमध्ये जे कापड जेवढे गुंडाळले होते बस तेवढ्यामध्येच त्यांची मान फिक्स झाली. म्हणून मी असं म्हणते की मोठ्या महालक्ष्मीचा काहीही त्रास नाही आहे, लगेच सेट होऊन जातात. तुम्ही बघू शकता मान किती लवकर सेट झाली. त्यानंतर बाकी पण झोला आणि झोलीन घेतले. आम्ही गणेशा नाही म्हणत, आमच्या एरियामध्ये झोला आणि झोलीन असं म्हणतात. तर पहिले आमच्याकडे फक्त झोला होता. त्यानंतर आम्ही जेव्हा धड बनवून घेतले नवीन कापडाचे, तेव्हा अचानक त्या बाईनी झोलींचं पण धड स्वतःहून बनवून दिलं. म्हणजे काय, झोलींना आमच्या घरी यायचं होतं असं त्याचा मिनिंग झाला. त्या घडवून घेतात सगळ्या काही गोष्टी, म्हणून मग आम्ही त्या वर्षीपासून झोलीन पण बसवणं सुरू केली. आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्यानंतर माझ्या पदरामध्ये माझी गोंडस अशी झोलीन टाकली, म्हणजे माझी विनिक्षा. मग आरतीच्या अगोदर काही गोष्टी मॅन्डेटरी असतात, जसं की ओटी भरणे. तर त्यासाठी सुपारीच्या गणपती आणि अक्षदांची ओटी भरली आईनी. त्याच्यानंतर हे जे गळ्यामध्ये टाकताना तुम्हाला दिसत आहे, याची प्रोसेस अशी काहीशी आहे की हा धागा सात वेळा गुंडाळायचा असतो दोन साईडनी, याला पौतं असं म्हणतात असं आजीनं सांगितलं. शुद्ध भाषेत काय म्हणतात मलाही माहीत नाही. त्यानंतर रांगोळी मी टाकून घेतली बाकीच्यांनी आरतीची तयारी वगैरे करेपर्यंत. तर जेव्हा पण तुम्हाला अशी घाई असते ना की आता खूप एमर्जन्सी आहे पण रांगोळी पण टाकायचीच आहे, तेव्हा तुम्ही अशी सिम्पलसी रांगोळी टाकून घेऊ शकता. मी काही नाही केलं, मी काय केलं, कलरचे पॅचेस लावले, जे पण कॉम्बिनेशन तुम्हाला आवडत असेल त्या कॉम्बिनेशनचे असे पट्टे टाकून घ्यायचे. अगदी लिटरली मी असं चाळणी वगैरे पहिले यूज करायचं ठरवलं, पण ते चाळणीतनं पडतसुद्धा नव्हतं व्यवस्थित, ते होतंच असं घाईच्या वेळेमध्ये. तर पटापट हातानेच टाकून घेतलं आणि असं हाताने सिम्पल अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर महालक्ष्मी मातेचं नावसुद्धा मी लिहिलं, कारण की ऑफकोर्स त्यांच्या नावाशिवाय तर ती रांगोळी कंप्लीटच होत नाही. आणि तुम्ही इथं बघू शकता श्री महालक्ष्मी माता प्रसन्न असं मी नाव टाकलं. आरतीच्या थोड्याच वेळा पहिले विनिक्षाची बॅटरी डाऊन झाली होती, ती झोपली आणि विनिक्षाला घेऊन झोपल्यावर प्रज्ञानी असा काहीसा मुखवट्याचा एक लुक काढला, त्या रूममधनं दिसत होतं. ती म्हणत होती की वहिनी म्हणे महालक्ष्मी मातेचा चेहरा एकदम हसमुख झालेला आहे. मी म्हटलं त्यांचं आगमन झालेलं आहे, वर्षातून फक्त अडीच दिवसांचं माहेर असतं, खुश कशा नसणार, खूप हॅप्पी होत्या त्या आणि आम्ही पण त्यांच्यासोबत खूप हॅपी होतो. आणि तुम्हाला मी तिसऱ्या दिवसाचं पण फुटेज रेकॉर्ड केलं आहे महालक्ष्मी मातेच्या चेहऱ्याचा. तर मुखवट्यामध्ये तुम्हाला पूर्ण ड्रास्टिक चेंज दिसतो, त्यांचा चेहरा एकदम पडलेला असतो, ते तुम्हाला मी दाखवेल. तो शूट मी केलेला, आवर्जून केलेला. जे लोक म्हणतात ना की काही खरं वगैरे नसतं, त्यांच्यासाठी तो शूट आहे, तर नक्की बघून घ्याल. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे केली, प्रसाद वगैरे वाटला. बाकी सगळ्यांनी मग त्याच्यानंतर आपले रिलॅक्समध्ये सगळे कामं सुरू केले. काकांनी बाहेर लायटिंग लावली, त्याच्यानंतर मला पण मुखवटे वगैरेंना जे मुकुट असतात ते लावायचे होते. आणि ॲक्च्युअली ना या मुकुट लावल्यामुळेच माझ्या महालक्ष्मींचे पूर्ण असे कलरचे पॅचेस पडले, पण ठीक आहे, हे लावलं की ते हाईड होऊन जातात. आम्ही बघू पुढल्या वर्षी वगैरे ठरवलं आहे, थोडीशी इच्छा आहे मनामध्ये की काहीतरी महालक्ष्म्यांसाठी वेगळं काहीतरी करायचं म्हणून. तर त्याच्यानंतर एक नारळाचं म्हणजे खोबऱ्याचं आणि लिंबाचं असं तोरणसुद्धा लावायचं असतं महालक्ष्मी मातेंच्या समोर, त्यांना दृष्ट नको लागायला, असं काहीसा कन्सेप्ट असेल मे बी त्याचा, तर म्हणून ते पण आत्या बनवत होत्या. दुसऱ्या दिवशीच्या महाप्रसादासाठी मिरच्या, लसूण वगैरे सगळं सोलण्याचं काम पण जे आरतीसाठी आले होते ना, आमचे वरचे भाडेकरूच होते, ते लोक करून राहिले होते. आणि महालक्ष्मी मातेच्या कार्यक्रमामध्ये जेवढे लोक येतील ना तेवढे कमीच पडतात, कारण की इतके सारे कामं असतात की अगदी दोन तीन लोकांकडनं तर होणारच नाही. त्याच्यानंतर हे जे फुलोरे तुम्हाला दिसले ना माझ्या आजीच्या हातामध्ये आहे, हे पितळाचे फुलोरे आमचे पारंपरिक फुलोरे आहे. असे फुलोरे तुम्हाला कोणाच्याच घरी दिसणार नाही. आणि सगळे लोक पाच दहा करंज्या लावतात आणि मोकळं करतात. आमच्या घरी बेचाळीस अनारसे, बेचाळीस करंज्या, बेचाळीस पापड्या असाच जो मान असतो महालक्ष्मी मातेचा, त्याच प्रकारच्या आम्ही त्यांचे फुलोरे लावतो. आणि हे जे फुलोरे आहे हे पारंपरिक असल्यामुळे एक इतका सुंदर असा लूक येतो ना, खूप जास्त सुंदर. मग आम्ही ते पकडून वगैरे ठेवले आणि माझ्या भावाने ते हँग वगैरे करून दिले खूप सुंदरपैकी. आणि त्याच्यानंतर मग जे बाकीचं डेकोरेशन होतं, जसं की कुंड्या ठेवणे, आईने जी रव्याची लाडू वगैरे बनवली होती ती तिथे पूर्ण मी झाकून ठेवले पन्नीनं, कारण की याची हालत एवढी डेंजर होऊन जाते ना दोन दिवसांनी, कारण की सगळे लोक लिटरली हळद कुंकू अक्षता त्याच्यावर टाकून ठेवतात. आणि अशा प्रकारे मग डेकोरेशनचा पार्ट आम्ही कंप्लीट केला. पूर्णपणे डेकोरेशन झाल्यावर मग झालो आम्ही छानपैकी रिलॅक्स. आणि तेवढ्यात ही क्युटी म्हणजे आमच्या वरच्या भाडेकरूंची लहानशी मुलगी आली होती घरी, तिच्यासोबत थोडा वेळ खेळलो, रिलॅक्स झालो मस्तपैकी. आणि मी तिला मग छानपैकी महालक्ष्मी मातांचा आशीर्वाद दिला, कारण की तिच्यातनं मला अशी माझी बालपणाची विनिक्षा आठवत होती की मी पण तिला असं गोंडस लहानसं असं लगेच उचलून घेऊ शकत होती. आता तर माझं ऐकत सुद्धा नाही, इकडे तिकडे धावत सुटते. आणि मस्त असा मेमरीज माझ्या रिफ्रेश झाला एकदम. त्यानंतर आईच्या हातात दिसतंय ही आहे शिदोरी, ही आमची ओपनच करायची राहून गेली होती, साईडला ठेवली तर, तर याच्यात असतं अनारसा आणि करंजी जी वर्षभर महालक्ष्म्यांच्या पेटीमध्ये राहते तरीही ती खराब होत नाही. आणि बाहेर तुम्ही असा अनारसा करंजी ठेवून बघा किती लवकर बुरशी लागते, आहे की नाही दैवीयच गोष्ट.
त्यानंतर हा जो माझ्या हातामध्ये मुखवटा दिसतोय ही आहे एक झोलीन. तर ज्याला मुलगी आहे, मुलगा आहे, आमच्या भागामध्ये असं असतं, एक मुलगी असेल तर एक, दोन असेल तर दोन, जे पण तुम्हाला आहे मुलगा मुलगी तशा नंबरने झोला झोलीन दुसऱ्या दिवशी महाप्रसादाच्या दिवशी महालक्ष्मी मातेजवळ वाहायचे असतात. तर मला मुलगी आहे एक विनिक्षा, म्हणून झोलीन माझ्यासाठी बाबांनी आणली होती, तीच मी इथे बघत होती. त्यानंतर लास्टची प्रोसिजर एकदम झोपताना करायची असते, ती म्हणजे महालक्ष्मी मातांना आमंत्रण द्यायचं असतं की दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर तुम्ही आवर्जून पूर्ण फॅमिलीसोबत म्हणजे सहकुटुंब तुम्ही या. आणि गणपती बाप्पांनासुद्धा त्याच दिवशी नैवेद्य असतो आमच्या घरी, तर त्यांनासुद्धा आमंत्रण होतं. तर गूळ आणि तूप असं ठेवायचं असतं, अगरबत्ती लावायची असते, परत एकदा देवाला काही चुकलं वगैरे असेल त्यासाठी क्षमा मागायची आणि त्यांना मनातून आमंत्रण द्यायचं असतं. आणि शेवटी अशा प्रकारे राळ लावायची असते, घरामध्ये धूप लावायचा असतो. आणि इथे होतो महालक्ष्मी मातेच्या आगमनाचा पहिल्या दिवसाचा एंड. मग मी पण देवापाशी बसली दोन मिनटं, त्यांना पण छानपैकी आमंत्रण दिलं की तुम्ही या, उद्या तुमचा प्रेझेन्स द्या. आणि तसंच दुसऱ्या दिवशी त्या खरंच महाप्रसादाला जेवायसाठी आल्या आणि काय जेवल्या आणि कशा प्रकारे त्याचे ठसे उमटले ते तुम्हाला मी सगळं दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवसच्या म्हणजे महाप्रसादाच्या दिवसाच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, मला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला जर फॅमिली कंटेंट आवडत असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.